नमस्कार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज जनगर्जना चॅनेलमध्ये आपले हार्दिक स्वागत. जनगर्जना सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हे बघ,
त्यांना शरम असेल तर फरक नक्कीच पडेल.
एक एक लक्षात घ्या, परवा दिवशी मी निवेदन दिलं की काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही इथे आंदोलन घेतो. रस्त्या या हा जो रस्ता आहे भिवंडी वाडा, या रस्त्याच्या संदर्भात आम्ही आंदोलन घेतो. तो आंदोलन पाहता मी येत असताना जे काही खड्डे खूप होते ते खड्डे बुंजले. मला वाटतं तुम्ही आले ते तिथून बुंजले, म्हणजे ती दखल खऱ्या अर्थाने त्यांनी घेतलेली आहे. त्यांना माहीत आहे की काँग्रेस पक्ष हा या देशामध्ये विरोधात जर कुठला पक्ष असेल तर काँग्रेस पक्ष आहे, आणि जर या महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारच्या विरोधात जर कुठला पक्ष असेल तर हा काँग्रेस पक्ष आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्या या ठिकाणी विरोधात आलेला आहे. आणि खरं तर मी या अगोदर सुद्धा वक्तव्य केलेलं आहे की मागच्या दोन महिन्यापूर्वी मराठापाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप चांगला सुंदर असा मंदिर उभारण्यात आलेला आहे आणि त्या मंदिराचा उद्घाटन आणि त्याच्या पूजेसाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे हे त्या ठिकाणी आले होते. पण काही काही नागरिकांचा प्रश्न असा होता की उपमुख्य आणि मुख्यमंत्र्यांनी हे रोडवर नाही रोडवरून यायला पाहिजे होतं. पण काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून आलेले आहेत, तीन आमदार आहेत, एक खासदार आहेत आणि काही खूप मोठे मोठे पुढारी आहेत. ते वरच्या लेवलला जातात आणि सांगतात की आम्ही हा जिल्हा आमच्या ताब्यामध्ये आणि आम्ही पक्ष वाढवतो, हे करतो, ते करतो. त्याच्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचे काही होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना हेलिकॉप्टरने तिथे बोलवलं, पण ते रोडने आले नसतं. रोडने जर आले असते तर त्यांना माहिती पडलं असतं की रोड इथे रोड काय आहे ती. आणि खऱ्या अर्थाने मी तर सातत्याने बोलत आहे की महाराष्ट्र सरकार एक त्याच्यामुळे आम्ही बेशरम हा झाड इथे लावलेला आहे. आता मी नेहमी सातत्याने प्रश्न विचारतो की भिवंडी आणि वाडा हा एक औद्योगिक क्षेत्र आहे, कारण वाड्यामध्ये एम I D C आहे आणि भिवंडी आणि वाडा इथून जाणारा हा रोड जातो गुजरातला आणि चिंचोटीवरनं जो रोड जातो तो सुद्धा गुजरातला जातो. जो परिस्थिती चिंचवटीमध्ये तीच परिस्थिती आज वाड्यामध्ये, वाड्या रोडला सुद्धा आहे. आज एक खड्डे बुंजले पण काही फायदा नाही आहे.
धन्यवाद. पाहूया जनगर्जना. सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद.